नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका सन 2022-23ची आपल्याला उत्तरासहित या ठिकाणी सोडवायची आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे इतर विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. इयत्ता पाचवी गणित द्वितीय घटक चाचणी परीक्षा प्रश्नपत्रिका सन 2022-23. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागा भरा 3 गुणांसाठी. 1. संख्येच्या एकक स्थानी 0 असेल तर ती संख्या 2ने विभाज्य असते. 2. 2 मिनिट बरोबर 120 सेकंद. 3. 1 ही संख्या मूळही नाही व संयुक्तही नाही. ब. योग्य जोड्या लावा 3 गुणांसाठी. 1. अर्धा ब 0.50. 2. पाव क 0.25. 3. पाऊण अ 0.75. प्रश्न दुसरा अ, खालील उदाहरणे सोडवा 2 गुणांसाठी. 1. 2ने विभाज्य असणाऱ्या संख्येला गोल करा 864. 5ने विभाज्य असणाऱ्या संख्येला गोल करा 730. त्यानंतर ब भाग, खालील उदाहरणे सोडवा 4 गुणांसाठी. 1. बेरीज करा 45.83 अधिक 167.4. त्याचं उत्तर आहे 213.23. नंतर वजाबाकी करा 63.4 वजा 31.8. त्याचं उत्तर आहे 31.6. या पद्धतीने ही वजाबाकी करा, वरती बेरीज करा. त्यानंतर शेवटचं उदाहरण 3 गुणांसाठी. एका ड्रेससाठी 3 मीटर 25 सेमी कापड लागते, तर 4 ड्रेससाठी किती कापड लागेल? 3.25 गुणिले 4 केल्यावर उत्तर येतं 13. म्हणून मग 4 ड्रेससाठी 13 मीटर कापड लागेल. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची गणित विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सोडवलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला सोडवायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. यानंतर सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी मॅथमॅटिक्सचा पेपर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डाउनलोड करणार आहोत. बाय.